दिवाळीच्या गोडधोड फराळामध्ये अशी कुरकुरीत झणझणीत लसूण शेव तर हवीच. मार्केटमधून आपण आणतो त्यापेक्षाही अशी क्रिस्पी होते, अजिबात ही शेव तेलकट होत नाही आणि चवीला तर अगदी अप्रतिम होते. चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कप बेसन घेतलंय. घरी दळून आणलेलं किंवा मार्केटमधून रेडी आणलेलं कुठलंही तुम्ही बेसन इथे घेऊ शकता. यामध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे शेव खूपच कुरकुरीत होते. बेसन इथे मी अगदी बारीक असलेलं जे आपण मार्केटमधून आणतो ते वापरलं आहे. हे चाळून घ्यायचं आहे म्हणजे पीठ हलकं होतं, त्याबरोबरच यातल्या सगळ्या गुठळ्या लगेच निघून जातात. तर चाळणीमध्येच या गुठळ्या मोडल्यामुळे आपल्या पिठामध्ये गुठळ्या होत नाहीत. आता यामध्ये तेल घालायचं आहे. तर इथे मी अडीच चमचे तेल घेतलं आहे. नेहमीचा जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने इथे अडीच चमचे तेल मोजून घ्यायचं आहे. आपण इथे दोन कप बेसन आणि अर्धा कप तांदळाचं पीठ घातलं होतं, म्हणजे अडीच कप पीठ आहे. त्या प्रमाणामध्ये इथे अडीच चमचे तेल घ्यायचं आहे आणि हे तेल आता कडकडीत असं गरम करून घेतलं आहे मी, हे यावरती घालायचं आहे. गरम आहे तर आधी चमच्याने हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं थंड झालं आहे, आता हाताने हे तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. सगळीकडे एकसारखं लागलं पाहिजे. तर दोन मिनटं हे सगळं असं मी पिठाला तेल चोळून घेतलं. यानंतरच यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. सगळ्या पिठाला तेल व्यवस्थित लागलं आहे. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हिंग घातला, चवीप्रमाणे मीठ घातलं. यानंतर चवीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. मी इथे एक चमचा घातलं, तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद घालायची आहे. आता हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया सगळ्या पिठामध्ये. आता यामध्ये घालण्यासाठी आपण एक वाटण तयार करूया. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे, एक चमचा ओवा घालायचा आहे. आधी जिरं आणि ओवा हे मिक्सरला फिरवून बारीक करून घेऊया. तर हे पहा, हे मी बारीक करून घेतलं आहे. आता यामध्ये दहा ते बारा पाकळ्या लसूण घालायचे. एकत्र घातलं तर लसूण बारीक होत नाही, म्हणून इथे मी आधी जिरं आणि ओवा बारीक करून घेतलं. आता यामध्ये पाणी घालून इथे मी सगळं छान बारीक असं वाटून घेतलं आहे. आता हे गाळून घ्यायचं आहे.
यामध्ये वाटताना मी साधारण अर्धा कप पाणी घातलं होतं. तर यातला जो उरलेला वरचा चोथा आहे तो तुम्ही पराठ्यांमध्ये किंवा थालीपीठामध्ये किंवा एखाद्या भाजीमध्ये वापरू शकता. आणि खालचं जे गाळून घेतलेलं पाणी आहे त्यामध्ये लसूण, ओवा, जिरं सगळ्याचा छान फ्लेवर उतरला आहे, तो आपण पीठ मळण्यासाठी वापरणार आहोत ते पाणी. तर आता हे पाणी आपण पीठ मळण्यासाठी घेऊया. तर हे सगळं पाणी इथे मला लागेल आणि लागेल तसं साधं पाणी आपण यामध्ये घालू. अजून यामध्ये पाणी लागेल तर इथे मी साधं पाणी घेतलं, गरम पाणी घेतलेलं नाही आहे, रूम टेम्परेचरचंच पाणी आहे. घट्ट पीठ नको आहे आपल्याला. तर हे कसं हवं आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर इथे पाहू शकता असं थोडंसं सैलसर असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. घट्ट असेल तर ते साच्यामधून बाहेर पडणार नाही म्हणून असं सैलसर पीठ करून घ्यायचं आहे. तर इथे आता पहा मी तुम्हाला चकलीचे साचे दाखवते. ही बारीक आहे, हे मीडियम आहे आणि हे मोठा साचा आहे. तर यातला मीडियम मी वापरणार आहे आज. तुम्हाला जो हवा तो तुम्ही वापरू शकता, जशी तुम्हाला शेव जाडी बारीक हवी त्याप्रमाणे. आता इथे मी शेव बनवण्याचा जो साचा असतो तो घेतला आहे. यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे. हा साचा मी आधी तेलाने ग्रीस करून घेतला आहे. दाबून भरायचं आहे, अजिबात हवा राहता कामा नये. सगळं पीठ इथे एकाच वेळेस साच्यामध्ये मी भरून घेतलं आहे. बंद करायचं आहे आणि इथे पहा तेल मी व्यवस्थित असं गरम करून घेतलं आहे. यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि यामध्ये शेव अशी काढायची आहे. पहा असं पुढे सरकवत जायचं आहे साचा आणि गोल आकारामध्ये अशी ही शेव पाडून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे, लगेच ही उलटायची नाही आहे. थोडीशी ही झाऱ्याला कडक लागली की आपण उलटून घेऊ. तर इथे अजूनही सॉफ्ट आहे, आणखी थोडीशी ही कडक झाली की आपण उलटू. तर आता पहा ही अशी कडक झाली, उलटून घ्यायची आहे आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. जास्त डार्क करायची नाही आहे कारण तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा तिचा रंग आणखी डार्क होतो. तर ही झाली आहे पहा, काढून घेऊया. तेल निथळून मी इथे काढून घेतले. तर इथे मी आणखी एकदा तुम्हाला करून दाखवते.
साचा असा गोल फिरवून तेलामध्ये शेव काढून घ्यायची आहे. थोडीशी कडक झाली की उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घ्यायची आहे. अगदी झटपट ही फ्राय होते. लसूण, जिरं, ओवा याचा खूप छान फ्लेवर या शेवेमध्ये उतरतो. तर दिसायला पहा किती मस्त दिसते, मार्केटपेक्षाही मस्त अशी शेव घरच्या घरी अगदी झटपट तयार होते. पहा किती क्रिस्पी झाली आहे आणि अजिबात ही शेव तेलकट नाही आहे, अजिबात माझ्या हाताला तेल लागलेलं नाही आहे. पहा, या दिवाळीला लसूण शेव नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.